नमस्कार, Paralkar Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत आहे. तर आज तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे पारंपरिक पद्धतीने बनवलेल्या गव्हाच्या कुरडया. तर एकदम एक एक तार खुलेल अशी कुरडई आपली झालेली आहे, एकदम छान अशी झालेली आहे. तर याच्या बारीक बारीक टिप्स मी तुमच्यासोबत शेअर केलेले आहेत ते व्हिडिओच्या मध्ये, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला आता सुरुवात करूया. त्यासाठी इथे मी असा टपोरा गहू घेतलेला आहे. तर शक्यतो घेताना एकदम टपोरा असा गहू घ्या आणि लांबट गहू पाहिजे. तर इथे 4 किलोच्या प्रमाणात ह्या कुरडया मी बनवणार आहे. तर गहू इथे मी स्वच्छ चाळून आणि निसून घेतलेला होता. एकदम टपोरा असा गहू असल्यामुळं याची कुरडईचा चीक खूप छान पडत असतो. त्यानंतर गहू एक पसरट अशा मोठ्या भांड्यात आपल्याला टाकायचा आहे. त्यानंतर याला स्वच्छ 2 पाण्याने धुवून घ्यायचं आहे. तर गहू धुवून घेतल्यानंतर यात भरपूर असं पाणी आपल्याला ठेवायचं आहे, कारण 4 दिवस आपण हा गहू भिजत ठेवणार आहोत. तर त्यामुळे गव्हात पाणी भरपूर असायला हवं. त्यानंतर जर गव्हाचा वास येत असेल तर त्यातलं पाणी 1-2 दिवसाला बदललं तरी चालेल, पण शक्यतो 2दा पाणी बदलून घ्या, म्हणजेच की कुरडईचा आंबट असा वास येत नाही. तर आता गहू आपण झाकून ठेवूयात. तर गच्चीवर इथे उन्हातच मी गहू झाकून ठेवणार आहे, म्हणजेच की छान उन्हाने फुलत असतो. तर मग छान त्यावर एक परात ठेवून एक मोठं असं घमेलं मी ठेवत आहे. तर 4 दिवसात मी 2दा ह्या गव्हाचं पाणी बदललेलं होतं, त्यामुळे जे आंबूस पाणी आहे ते निघून गेलेलं आहे. त्यानंतर आता फायनली आपल्याला गहू बारीक करायचा आहे. तर बघू शकतात गहू एकदम छान असा टपोरा झालेला आहे आणि हाताने दाबून बघितलं तर त्यातला चीक पूर्णपणे बाहेर येतो आहे, म्हणजेच आपला गहू एकदम परफेक्ट असा झालेला आहे. तर टिप नंबर 1, तर गव्हाचं जे चीक आपण काढत असतो ना, तर ते आपल्याला शक्यतो संध्याकाळच्या टायमाला म्हणजेच की ऊन उतरून गेल्यानंतर गव्हाचा चीक काढायचं असतं. यामुळे गव्हाची जी कुरडई असते तर ती आंबूस होत नाही. तर ही टिप नक्की लक्षात ठेवा. तर आता झालेली आहे संध्याकाळ. तर संध्याकाळच्या वेळी मी घरातले कामं आवरून घेतल्यानंतर गहू बारीक करायला घेतलेला आहे. तर हाताच्या मदतीने बघा अशा पद्धतीने दाबला तर त्यातला चीक बाहेर येत आहे. तर एकदम गहू आपला परफेक्ट असा झालेला आहे. तर चला आता गहू बारीक करूयात. तर गहू बारीक करण्याआधी पूर्ण गहू आपल्याला इथे पाण्यातून काढायचा असतो. त्यासाठी इथे मी बारीक अशी चाळणी इथे वापरणार आहे. तर खाली एक परात ठेवलेली आहे, त्यावर ठेवूया ते चाळणी, कारण जो गहू खाली फुटलेला असतो त्यात बऱ्यापैकी चीक अडकलेला असतो, काही राहिलेला असतो. तर त्यासाठी इथे चाळणीचा वापर करा आणि शक्यतो परात वापरा, म्हणजे एक्स्ट्राचं पाणी खाली निघून गेल्यानंतर आहे तो चीक परातीतच राहणार आहे. त्यानंतर हाताच्या मदतीने थोडा थोडा करत आपल्याला इथे गहू अशा पद्धतीने उपसून घ्यायचा आहे. तर पूर्णपणे पाण्यातून आपल्याला हा गहू काढायचा. अर्धा गहू मी इथे उपसून घेतलेला आहे. त्यानंतर स्वच्छ पाण्याचा अशा पद्धतीने त्यावर मी मारा करत आहे, म्हणजेच की जो आंबूस वास अजूनही राहिलेला असेल तो निघून जाईल. तर अशा पद्धतीने भरपूर पाणी घालून आपल्याला हा गहू एकदम स्वच्छ करून घ्यायचा आहे. त्यानंतर हा गहू ठेवूयात निचरत. तर आता दुसरी दुरडीसुद्धा मी घेतलेली आहे, त्यासुद्धा अशाच पद्धतीने आपल्याला गहू टाकून त्यावर स्वच्छ पाणी घालून हा सुद्धा गहू आपल्याला व्यवस्थित स्वच्छ करून घ्यायचा आहे.
तर जे खालचं पाणी राहिलेलं होतं म्हणजेच की जे चिकाचं पाणी आहे, तर इथे बघू शकतात पांढरट असं पाणी दिसत आहे. तर त्यासाठी मी डायरेक्ट दुरडीमध्ये गहू उपसत आहे. शिल्लकचं जे पाणी आहे ते निघून जाणार आणि थोडाफार जर चीक राहिलेला असेल तर तो पातेल्यातच राहील. एकदा बघूया तळाशी आपला चीक कितपत बसलेला आहे. तर इथे बघा गहू अशा पद्धतीने खाली एकदम घट्ट चिटकलेला आहे, म्हणजेच की त्यात बऱ्यापैकी गहू फुटल्या असल्यामुळे तर त्यातला चीक खाली बसलेला आहे. तर हा चीक आपल्याला धुवायचा नाही, अलगदच आपल्याला काढून दुरडीत टाकायचा आहे आणि बारीक करताना खाली जो चीक बसलेला आहे तोच आपण सुरुवातीला बारीक करूयात. तर सगळा गहू मी इथे दुरडीत काढून घेत आहे. गहू काढून झाला की खालचा उरलेला चीक तो आपल्याला बाजूला ठेवायचा आहे. सगळ्यात शेवटी त्याला आपण बारीक करणार आहोत, म्हणजे त्यातली जी ताम आहे ती आपल्या गव्हात उतरणार नाही. तर हा जो चीक आहे तो आपण बाजूला ठेवूयात. त्यानंतर पातेला इथे मी स्वच्छ धुवून घेतलेला आहे. तर ज्या पातेल्यात मी इथे गहू भिजत घातलेले होते त्याच पातेल्यात आपल्याला हे चीक काढायचं आहे. त्यानंतर इथे मी घेतलेले आहे बघा पातळ अशी साडी किंवा एखादा पीस असतो ना साडीचा, तो आपल्याला इथे वापरायचा आहे. तर इथे पातळ पीस मी वापरलेला आहे, त्यामुळे चीक एकदम छान बसत असतो आणि तामही त्यात उतरत नाही. तर गव्हात जर ताम उतरत असेल तर त्यासाठी इथे आपल्याला डबल चाळणीचा वापर करायचा आहे, पण घेताना आपल्याला इथे असा पातळ प्रकाराचाच कापड वापरायचा आहे. तर एक दोरीच्या मदतीने कपडाही बांधून घेऊयात आणि उरलेला कपडा तिथेच आपल्याला एक गाठण अशी बांधायची आहे, म्हणजेच की चीक काढताना कपडा सटकू नये याची काळजी घ्यावी लागते. तर त्यासाठी अशा पद्धतीने आपल्याला गाठ मारून घ्यायची आहे. त्यानंतर त्यात जर आपण हात टाकला तर थोडंसं ढिल्लं असं आपल्या हाताला लागलं पाहिजे. त्यानंतर उरलेला कपडासुद्धा आपल्याला यालाच गुंडाळायचा आहे. हो, बऱ्याच वेळा काय होतं, जेव्हा आपण गहू बारीक करतो तर त्याचे जे बारीक बारीक आपल्याला कण असतात ते हाताला असे चिकटून राहतात, लवकर निघत नाही. तर त्याआधी आपल्याला हाताला लावून घ्यायचं आहे तेल. त्यानंतर ज्या चाळणीत आपण चाळणार आहोत त्या चाळणीलासुद्धा आपल्याला तेल लावून घ्यायचं असतं, म्हणजे चाळणीलासुद्धा त्याचे कण चिकटून राहणार नाही. तर आता हा गहू आपल्याला घरीच बारीक करायचा असल्यामुळे इथे मी मिक्सरचा वापर करणार आहे. बऱ्याच ठिकाणी गिरणीतून दळून आणतात, पण आता इथे गिरणी अवेलेबल नसल्यामुळं मी मिक्सरच्या भांड्यातच गहू बारीक करणार आहे. तर अजिबात ताम न उतरू देता आपल्याला गहू कसा बारीक करायचा आहे ते बघूया. तर मिक्सरचं भांडं घेतल्यानंतर अर्धं भांडं भरेल इतका आपल्याला इथे गहू टाकून घ्यायचा आहे. नंतर त्यात घालूया पुरेसं इतकं पाणी. तर गहू भिजेल इतकं पाणी मी यात घातलेलं आहे. त्यानंतर आता इथे बघा आपल्याला 2 राऊंड असे मिक्सरच्या भांड्याचे करायचे आहे, म्हणजेच की थांबत थांबत आपल्याला गहू बारीक करायचा आहे. एकदम जर मिक्सर आपण चालू ठेवलं तर गहू खूप असा बारीक होईल आणि त्यानंतर जी गव्हाची ताम असते ती आपली चिकात उतरत असते, तर त्यासाठी गहू फुटेल इतकाच आपल्याला इथे बारीक करायचा आहे. तर इथे बघा चीक आणि साल अशी वेगळी झालेली आहे. तर हातावर घेतलं तर आपल्याला बऱ्यापैकी साल अशी चरचर लागत असते, जास्त बारीक किती वाटायचा नाही. तर आता अशा पद्धतीने सगळा गहू आपल्याला वाटून घ्यायचा आहे. तर बघा एकदम व्यवस्थित असा गहू इथे बारीक झालेला आहे. तर आता एका मोठ्या घमेल्यात आपल्याला हे पूर्ण काढून घ्यायचं आहे.
तर बघा, थोडा थोडा करून मी इथे थोडं पाण्याचा वापर करून पूर्ण गहू बारीक करून घेतला आहे. त्यानंतर आता यात घालूयात पुरेसं इतकं पाणी, म्हणजेच की आपल्याला चीक काढायचं असल्यामुळे यात आपल्याला थोडं पाणी अजून लागणार आहे. तर अशा प्रकारे गहू इथे आपल्याला घरी बारीक करायचा आहे. त्यानंतर इथे बघू शकतात अशा प्रकारची जाळ चाळणी इथे घेऊयात. तर आपल्याला जे पाणी आपण चाळणार आहोत ते दोन आपल्याला चाळणीतून काढायचं आहे. तर ज्या भांड्याला मी कापड बांधलेलं आहे ते भांडं आपण बाजूला ठेवून दुसऱ्या पातेल्यात यातले जे आपण गहू बारीक केलेला आहे ते पूर्णपणे चाळून घेणार आहोत. म्हणजे त्यातले जे कण आहेत ते अजूनही आपल्या पातेल्यातच राहणार आहे. तर त्यासाठी 2 ते 3 वेळा आपल्याला ही प्रोसेस करायची आहे. तर घट्टसर जो गहू आहे म्हणजेच की ओरिजिनल जो चीक आहे तर तो या गव्हात असतो. तर त्यासाठी अशा पद्धतीचे जाळ चाळणी सुरुवातीला लावा आणि तो चीक पूर्णपणे गाळून घ्यायचा असतो. तर गहू खूप चिकट म्हणजेच की भरपूर चीक निघालेला आहे. तर त्यासाठी दाबून दाबून अशा पद्धतीने यातला चीक आपल्याला काढायचा आहे. त्यानंतर हा जो गहू आपण बारीक केलेला होता तो दाबून त्यातलाही चीक आपण काढूयात आणि जो कुच्चा उरणार आहे गव्हाचा तो दुसऱ्या घमेल्यात टाकून त्याला 2 पाण्याने आपल्याला धुवायचा आहे. त्यातूनही बऱ्यापैकी चीक आपला निघत असतो. तर फायनली सगळ्याच गव्हाचा चीक मी इथे काढून घेतलेला आहे, बघू शकतात. तर सगळा चीक काढून घेतल्यानंतर दुसऱ्या घमलीत इथे मी गव्हाचा कुच्चा ठेवलेला आहे आणि जो चीक आपण चाळून ठेवलेला होता ते पातेलं दोन्हीही इथे मी ठेवलेले आहे. तर आता सुरुवातीला अजून एक चाळणी लावून आपल्याला पूर्ण चीक चाळून घ्यायचा आहे. पण त्याआधी मला तरी वाटतं की यातला जो गहू आहे तो आपण 2 ते 3 पाण्याने धुवून यातलाही चीक काढून घेऊयात, म्हणजे चाळण्यात आपल्याला सोपं जाईल. तर यात घालूयात स्वच्छ असं पाणी. तर बघा, पाणी घालत असताना सुद्धा त्यातला पांढरा शुभ्र पाना त्यात दिसत आहे, म्हणजेच की भरपूर चीक अजूनही गव्हात आहे. तर भरपूर असं पाणी इथे आपल्याला घालायचं आहे. तर पाणी घालून झाल्यानंतर अशा पद्धतीने चोळून चोळून पूर्ण चीक आपल्याला त्यातला काढायचा आहे. त्यानंतर हाताच्या मदतीने अशा पद्धतीने दाब देऊन त्यातलं पूर्ण पाणी काढायचं आहे. पण बऱ्यापैकी आपलं चीक यातला निघालेला आहे. तर पातळसर असं पाणी निघत आहे. गरज असेल तर अजून एका पाण्याने धुवून त्यातला पांढरट पानासुद्धा आपण काढू शकतो. तर इथे बघा, तेल लावलेलं असल्यामुळे माझ्या हाताला अजिबात इथे गहू चिकटलेला नाही. तर ही प्रोसेस नक्की करा. तर पूर्णपणे गहू आपण पाण्यातून अशा पद्धतीने दाब देऊन काढून घेऊयात. तर फायनली सगळी प्रोसेस झालेली आहे. तर आता गहू घेऊयात चाळायला. तर यात मी छोटं असं भांडं वापरणार आहे चाळण्यासाठी. तर बघा, बऱ्यापैकी पातळसर असा आपला गर इथे निघालेला आहे, म्हणजेच की चीक निघालेला आहे. तर चला आता जे घट्ट आपला चीक होता तो चाळूयात. तर त्यासाठी ज्या पातेल्याला मी इथे कापड बांधून ठेवलेलं आता ते पातेलं आपल्याला घ्यायचं आहे. तर शक्यतो घेताना मोठं आणि पसरट असं भांडं चीक गाळत असताना घ्या. त्यानंतर इथे परत आपल्याला बारीक अशी चाळणी लावायची आहे. तर सुरुवातीला आपण जाड चाळणी लावली होती आणि आता आपल्या जे चीक आहे त्यात ताम उतरू नये त्यासाठी बारीक चाळणी आणि बारीक कपडा असं आपल्याला वापरायचा आहे. तर सुरुवातीला आपल्याला घट्ट जो चीक आहे तो इथे चाळून घेऊयात.
घट्ट जो चीक असतो तो पटकन असा खाली गाळला जात नाही, त्यासाठी हाताच्या मदतीने आपल्याला यात मिक्स करत राहायचं आहे, म्हणजेच की जे पाणी आहे ते खाली बसत राहील. त्यानंतर धुवून घेतलेलं जो गव्हाचं पाणी होतं तेही आपल्याला चाळून घ्यायचं आहे. तर सगळं पूर्णपणे चाळून घेतल्यानंतर इथे बघूयात की कितपत आपलं पातेलं भरलेलं आहे. तर सगळ्याच गव्हाचा जो चीक आहे तो चाळून झालेला आहे. तर कपडा काढत असताना एकदम काळजीपूर्वक काढा, त्यातले जे गव्हाची ताम आहे ते त्यात गव्हाच्या चिकात उतरू द्यायची नाही, तर एकदम आरामात हा कपडा आपल्याला बाजूला करायचा आहे. तर इथे बघा अगदी 1 इंच इतकं कमी असेल इतकं पातेलं आपलं इथे भरलेलं आहे. तर पाणी घालत असताना तितकी काळजी ठेवायची की आपलं पातेलं मोठं असायला हवं. तर जितकं पाणी भरपूर यात असेल तितकं आपला चीक छान खाली बसेल आणि पांढरा शुभ्र असा चीक आपल्याला भेटेल. त्यानंतर यात आपण घालूयात पुरेसं इतकं पाणी. तर जितकं आपलं पातेलं रिकामं होतं तर त्यात आपल्याला स्वच्छ पाणी घालायचं आहे. तर हा चीक आपण एक दिवस ठेवून दुसऱ्या दिवशी याच्या कुरडया करणार आहोत. तर चीक ठेवण्याआधी हा आपल्याला थंड ठिकाणी ठेवायचा असतो. गहू ठेवत असताना गरम ठिकाणी ठेवायचा आणि चीक ठेवत असताना गार ठिकाणी ठेवायचा. जिथे तुमच्या घरात गारवा असेल त्या ठिकाणी हा चीक आपल्याला ठेवायचा आहे. त्यानंतर कमीत कमी 8 तासांनी याचं दोनदा आपल्याला पाणी बदलायचं असतं. जे वर पाणी निघालेलं असतं ते पिवळट पाणी आपल्याला काढून टाकायचं असतं, त्यामुळे कुरडई एकदम पांढरी शुभ्र अशी होत असते. तर पातेला झाकून ठेवूयात आणि दुसऱ्या दिवशी सकाळी याचं पाणी आपल्याला बदलायचं आहे. म्हणजे जर एक पूर्ण दिवस मी हे चीक ठेवत असेल तर त्यासाठी इथे मी वापरणार आहे सकाळी उठल्यानंतर पाणी बदलणार, त्यानंतर संध्याकाळी 6 वाजता याचं पाणी बदलणार आहे. आणि दुसऱ्या दिवशी जेव्हा मी याची कुरडई बनवणार तेव्हासुद्धा याच्या वरचं वरचं पाणी काढून घेतल्यानंतर खाली जी माझ्या भाषेत जी कोय बसते त्याची आपण कुरडई करणार आहोत. तर पाणी कसं काढायचं ते बघूया. तर यात आपल्याला भांडं घालायचं नाही, भांडं जर घातलं तर खालचा गर वर येतो, म्हणजे चीक बसलेला आहे ते ढवळलं जातं. तर त्यासाठी दुसऱ्या पात्यात अलगद आपल्याला अशा पद्धतीने वरचं जे पाणी आहे ते हळूहळू काढायचं आहे. तर फक्त पाणी जाईल इतकी आपल्याला काळजी घ्यायची आहे. तर जर यात थोडा जरी चीक जात असेल तर हे पाणीसुद्धा आपल्याला निचरत ठेवायचं आहे. हे पाणी निचरलं की त्यात थोडासा गाळ असा बसत असतो गव्हाचा, तर ते सुद्धा चीक आपण वापरात घेऊ शकतो. बघा वरचं पाणी काढून घेतल्यानंतर इथे बघू शकतात हाताच्या मदतीने खूप कडक अशी कोय खाली बसलेली आहे, म्हणजे चीक बसलेला आहे, हे बघू शकतात. तर आता वरचं खराब पाणी निघून गेल्यानंतर त्यात पुन्हा आपल्याला स्वच्छ पाणी घालायचं आहे, म्हणजे की जेव्हा आपण कुरडई बनवतो ती एकदम पांढरी शुभ्र अशी होत असते आणि त्याचा वास येत नाही. तर इथे बघा जे स्वच्छ पाणी मी यात घातलेले आहे ते मोठं पातेलं, त्यानंतर ज्या पातेल्यातलं पाणी छोट्या पातेल्यात मी काढलेलं होतं ते सुद्धा मी झाकून ठेवणार आहे. का तर त्याच्या खाली सुद्धा जी गव्हाची कोय आहे ती बसणार आहे. तर हे पाणी आपण काढून दिल्यानंतर ह्या गव्हात जे आपण खराब पाण्यात जी कोय बसलेली आहे त्याच्यासुद्धा कुरड्या आपण वेगळ्या करणार आहोत. तर दुसऱ्या दिवशी सकाळीसुद्धा यातलं पाणी बघू शकतात पूर्ण पिवळट पाणी असं आलेलं आहे. तर ते पाणी अशाच पद्धतीने आपल्याला पुन्हा काढायचं आहे. तर एक दिवस ठेवलं आहे म्हणजे मी त्यासाठी दोनदा पाणी बदललेलं आहे.
तर आता पहिल्यापेक्षा बघू शकतात एकदम पांढरं शुभ्र आपले चीक निघालेलं आहे आणि हे जे पाणी आहे ते पूर्णपणे पातळ आहे, हे टाकून दिलं तरी हरकत नाही. तर आता त्या पुन्हा ती प्रोसेस करून आपल्याला पाणी घालायचं आहे आणि दुसऱ्या दिवशी कुरडया करायच्या आहे. पण त्याआधी जे छोट्या पातेल्यात मी पाणी काढून ठेवलेलं होतं त्यात बघू आपण कितपत आपला चीक बसलेला आहे. तर ते पाणीसुद्धा आपल्याला घमेल्यात काढायचं आहे. तर काही जास्त इतकं चीक बसलेलं नाही, तरीसुद्धा हे पाणी जपून ठेवलं तर त्यातला वाटीभर का होईना आपल्याला चीक भेटत असतो. तर काढून घेतलेल्या पाण्यातला इतका चीक आपला खाली बसलेला आहे, म्हणजेच एक साधारण मोठी वाटी भरेल इतका चीक इथे बसलेला आहे. तर आता हा चीक एकत्र केला तरी हरकत नाही, कारण तोही पांढरा शुभ्र आहे. तर सगळाच इथे आपण एकत्र करूया. तर आता कुरडई करण्याआधी इथे बघू शकता सकाळी उठून मला कुरडई करायची आहे, तर त्यासाठी जी वरचं पातळ पाणी आहे त्यापासूनही आपण कुरडईच बनवणार आहोत, तर ते पाणी आपल्याला बाजूला करायचं आहे. त्यानंतर या खाली जी खाप बसलेली असते म्हणजेच की कोय बसलेली असते त्यापासूनच आपल्याला कुरडई बनवायची आहे. पण बऱ्याचशा गव्हाला एकदम कडक अशी कोय बसत असते, तर काही याला पातळ अशी बसत असते. तर हरकत नाही, कडक असली तर त्याला पाण्याचं प्रमाण हे एकदम योग्य जर टाकलं तर कुरडई एकदम भारी अशी होत असते. तर इथे दोनदा ही कुरडई मी बनवणार आहे, म्हणजेच की जे पातळ आपलं चीक निघालेलं आहे त्याची वेगळी आणि जे घट्ट चीक निघालेलं आहे त्याची कुरडई आपण वेगळी बनवणार आहोत. तर आता जो घट्ट चीक आहे त्याला आपण छान हाताच्या मदतीने मिक्स करून घ्यायचा आहे, म्हणजे जी खाली बसलेली कोय आहे ती छान फोडून घ्यायची आहे. तर इथे अशा पद्धतीने एक जीव आपल्याला हे करून घ्यायचं आहे. आता इथे फायनली कुरड्यासाठी आपल्याला चीक घ्यायचा आहे. तर इथे बघा एक सोपी पद्धत सांगते, ज्या पातेल्याने आपण चीक मोजणार आहोत तर त्याच पातेल्याने इथे आपल्याला पाणी घ्यायचं आहे. तर इथे मी 1.5 पातेलं इतकं पाणी घेतलेलं आहे. तर 1.5 पातेल्यातलं पाणीसुद्धा मी उकळी आल्यानंतर काढून घेणार. तर हे बघू शकतात ज्या पातेल्यात मला इथे चीक घ्यायचा आहे त्या पातेल्यात मी इथे ते पाणी टाकून घेतलेलं आहे, म्हणजेच की 1.5 पातेलं इतकं पाणी मी टाकलेलं होतं. तर अशा पद्धतीने छान त्याला उकळी येऊ द्यायची आहे. पण त्याआधी आता आपल्याला गरजेनुसार मीठ घालायचं आहे. त्यानंतर गॅस बारीक करून अशा पद्धतीने आपल्याला ढवळत एका हाताने इथे जो चीक आपण घेतलेला काढलेला होता तो अशा पद्धतीने टाकायचा आहे आणि एकसारख्या हातानेच हा आपल्याला हटून घ्यायचा आहे. तर गॅस मोठा ठेवायचा नाही, बारीक गॅसवरच आपल्याला ही प्रोसेस करायची. फक्त पाणी एकदम कडकडीत असं उकळलेलं असावं. तर मीठ टाकायला विसरू नका, मीठ टाकलेलं इथे स्किप झालेलं असले आहे, तर तुम्ही नक्की मीठ घाला. तर बारीक अशी धार लावून अशा पद्धतीने आपल्याला छान हटून घ्यायचं आहे. तर बघा एकही गुठळी यात तयार होत नाही. एकदम हलक्या हाताने आपल्याला हे पीठ मिक्स करत राहायचं आहे. तर हात जर थांबला तर त्यात आपल्याला गुठळ्या होतात, तर त्यासाठी अशा पद्धतीने मस्त असं मिक्स करत राहायचं आहे. तर साधारण जो घट्ट चीक होता तर त्या एका पातेल्याला मला 1.5 पातेलं पाणी लागलेलं आहे. जर चीक पातळ असेल तर बरोबरीचं पाणी घातलं तरीही चालेल.
चीक टाकून झाल्यानंतर एकसारख्या हाताने आपल्याला हे ढवळत जायचं आहे, म्हणजे की त्यात गुठळ्या अजिबात होऊ द्यायच्या नाही. तर ह्या स्टेजला टाकून झाल्यानंतर इथे आपल्याला गॅस करायचा आहे मीडियम आणि मीडियम गॅसवर कमीत कमी 5 मिनटं लागतात हे पीठ घट्ट होण्यासाठी. तर पातेलं पकडण्यासाठी एका जणाची मदत लागतेच, तर मदत नक्की घ्या, त्यामुळे जे आपण चीक घेणार आहोत त्यात आपले गुठळ्या होत नाही. तर अशा पद्धतीने हळूहळू करत मी ते हटत आहे. त्यानंतर थोड्याच वेळातच आपलं चीक हे पूर्णपणे घट्ट होणार आहे. तर इथे बघा एकदम स्मूथ असा चीक आपला झालेला आहे का, आता एकदम एकसारख्या हाताने इथे आपण फिरवत राहिलेला आहे त्यामुळं. तर अजूनही आपला चीक शिजलेला नाही, घट्ट जरी झालेला तरीसुद्धा हा शिजलेला नाही. तर याला आपण आता गरम तव्यावर कमीत कमी 10 मिनटं शिजू देणार आहोत. तर शेजारीच मी तवासुद्धा गरम करायला ठेवलेला आहे. तर सगळा चीक आपण इथे काढून घेऊयात. तर आता पातेलं करूयात बाजूला आणि त्यावर ठेवूयात गरम तवा. तर इथे मी लोखंडी गरम तवा ठेवलेला आहे, त्यावर हे चिकाचं पातेलं ठेवायचं आहे आणि कमीत कमी मीडियम गॅसवर आपल्याला हे 10 मिनटं शिजू द्यायचं आहे. तर जितकं पीठ आपलं छान शिजेल तितकीच कुरडई छान होते, त्यामुळं कुरडईच्या ताराला अजिबात क्रॅक जात नाही. तर मग ही प्रोसेस करणं खूप गरजेची आहे. तर त्यासाठी यावर मी ठेवत आहे झाकण आणि कमीत कमी 10 मिनटं याला मी छान मंद आचेवर शिजू देणार आहे. जळू नये त्यासाठी मी इथे तव्याचा वापर केलेला आहे. तर पीठ कसं शिजलं हे कसं चेक करायचं, त्यासाठी बघा हाताला आहे ना थोडंसं पाणी लावायचं असतं. पाणी लावलं ना तर पिठाला बघा अशा पद्धतीने थपथप करायचं, म्हणजे पीठ हे बघा थोडं बाउन्स होतं आहे आणि त्यानंतर जर हातात पकडलं तर हाताला चिकटत नाही. तर असं झालं तर समजावं की आपलं पीठ एकदम परफेक्ट असं शिजलेलं आहे. तर इथे बघा मी अशी गुठळी घेतलेली आहे आणि ती हाताने गोल करून बघत आहे, तर एकदम इझिली अशी गोल होते. त्यानंतर हिला पाण्यातही टाकून बघितले तर ते विरघळत नाही, तर एकदम परफेक्ट असं आपलं पीठ झालेलं आहे. तर चला आता पीठही रेडी आहे. फायनली आता कुरडया घालूयात. तर कुरडया घालण्यासाठी इथे आपल्याला कडकडीत ऊन असणं गरजेचं आहे, त्यामुळे कुरडई आंबूस होत नाही. तर बघा आता मी साचा घेतलेला आहे, त्यानंतर थोडं थोडं पीठ करून चमच्याच्या मदतीने मी इथे साच्यात घालत आहे. तर साचा थोडासा 1 इंच इतका रिकामा आपल्याला ठेवायचा असतो. तर थोडासा पाण्याचा हात घेऊन त्या अशा पद्धतीने आपल्याला दाब द्यायचा आहे. त्यानंतर एक नॉनस्टिकी असा कागद किंवा पेपर गच्चीवर टाकूयात आणि त्यावर आपण कुरडया घालूयात. तर जो पातळ चीक होता मी तुम्हाला आधीच दाखवलेला होता छोट्या पातेल्यात, तर त्याचा जे चीक आपण घेतलेला आहे तो अशा प्रकारे असा झालेला आहे. तर चला कुरडया घालूया. तर त्यासाठी इथे बघा अशा पद्धतीने एकसारख्या हाताने आपल्याला कुरडई घालायची आहे. तर एक एक तार फुलेल अशी आपली कुरडई झालेली आहे. तर व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की कमेंट करून सांगा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर गहू भिजवण्यापासून ते कुरडई करण्यापर्यंतच्या सगळ्या डिटेल मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दिलेल्या आहे. तर मग माझी व्हिडिओ नक्की बघत चला, खूप छान अशा रेसिपीज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यानंतर याची पुढची रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करेल ती म्हणजेच की खिचिया पापड. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की मला कमेंट करून सांगा. खूप छान अशा आपल्या कुरडया झालेल्या आहे. व्हिडिओ आवडल्यास धन्यवाद.